आनंदाची गोष्ट आहे. आणि मुलगा होऊ दे, मुलगी होऊ दे, पेढा येऊ दे, बर्फी होऊ दे, काही येऊ दे, पण एक सुदृढ निरोगी असं बालक किंवा बालिका जन्माला येवो, ज्याला किंवा जिला येणाऱ्या त्या बालकाला किंवा बालिकेला आपल्या हिंदू धर्माविषयी, आपल्या हिंदू राष्ट्राविषयी, आपल्या संस्कृतीविषयी, आपल्या रूढी परंपरांविषयी ओढ असेल, प्रेम असेल, जवळीक असेल, असंच बालक किंवा बालिका जन्माला येऊ दे अशी आई तुळजाभवानीला प्रार्थना करूया. आणि आपल्या सगळ्यांना परत एकदा बारशाचा योग येवो या शुभेच्छा या दोघांना देऊया आणि वळूया पुढच्या गीताकडे. कार्यक्रमातलं यानंतरचं जे गीत आहे, आपल्याला सगळ्या सासर माहेरच्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना सगळ्यांना मिळून पूनमचे डोहाळे आपल्याला पुरवायचे. या गाण्यामध्ये सगळेजण आहेत, सासूबाई आहे, नणंदबाई आहे, जाऊबाई आहे, आई आहे, बहीण आहे, वहिनी आहे, या सगळ्यांनी यायचं आहे. आणि तिथे पदार्थ ठेवलेले दिसतात आहे, तर त्यातले पदार्थ घेऊन ते पूनमला खाऊ घालायचे आणि तिचे डोहाळे आपल्याला पुरवायचे. जशी जशी मी नावं घेईल तसं तसं सगळ्यांनी यायचं एकेकीने आणि जायचं नाही, इथेच थांबायचं आहे. तिच्या भोवतीच आपल्याला पूनमच्या भोवती हवं तर आपण पूनमला मध्यभागी खुर्ची देऊया. एक चेअरवर बसता येईल का? एक खुर्ची द्या प्लीज.